नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ठोकळ्यावरील फुलांचे कुंड्या. तर त्याच्यासाठी लागणार साहित्य हे बघा. हे मी हिरव्या कलरची उलन घेतलेली आहे, हे गुलाबी कलरचे आहे, दोन्ही पण कलर एकच आहे. हे बघा, मी हे कट करून घेतलेले आहेत. पाईप पाईप आहे हा कट करून घेतलेला आहे. दोन बॉल, हे बघा विणण्यासाठी सुई, हे बघा कातर. आणि एक व्हिडिओ मी टाकलेला आहे ठोकळ्यावरील फुलाचा, छोटासा आहे छोट्या छोट्या फुलांचा. हे बघा असे फुल मी बनवून घेतलेले आहेत, त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. चला तर मग मी बनवून दाखवते. हे बघा, हे दोरा उलनचा असा घ्यायचं, धागा कट करून याला मधून आडा टाकून घ्यायचं. हे बघा असं, हे असा आडा टाकून जोडून घेतल्यानंतर ना आपल्याला विणायला पण सोपं जातं. गोल गोल विण आडा टाकल्यानंतर ते विणायला पण खूप अवघड जातं आणि हे असं मध्ये मध्ये दिसू शकतं. म्हणून हे बघा असं आडा टाकूनच स्टोची वाटी किंवा हे काही पण असंच तुम्ही हे कव्हर करून घेऊ शकता. हे हे बघा असं, हे टाकाऊपासून टिकाऊ आहे किंवा हे खराब असेल तरीही तुम्ही करू शकता, कारण स्टोची वाटी एवढी मोठी नसते, उंच पण नसते, म्हणून मी हे घेतलेलं आहे. हे बघा असं, हे धागा कमी पडत असेल तर दुसरा पण धागा जोडून घेऊ शकता आणि असं हे कंप्लीट करून घ्या. हे बघा, हे दोन्ही आपले विणून झालेले आहेत. हे बघा, आपल्याला इथून दोरा लावून वरचं विणून घ्यायचं आहे, बॉल बसायचं. हे बघा किती सोपं आहे आणि छान पण विणता येतं, म्हणून मी याला असा आडा टाकून गुंफून घेते. हे बघा, तीन सगळ्या टाकून घ्यायच्या, दोन तीन, नंतर ह्या पुढल्या आड्यामध्ये खांब टाकून घ्यायचा. प्रत्येक आड्यामध्ये हे बघा असं, यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये असं सोपं जातं विणायला. एक एक मोठा खांब टाकून घ्यायचा. हे बघा असंच. हे बघा, हा पहिला राऊंड पूर्ण झाला आपला. हे बघा असं, हे बघा असं बॉल बसेपर्यंत विणून घ्यायचं याला, इथपर्यंत पूर्ण असं. चला मी विणून दाखवते. हे बघा, हे आपलं पूर्ण झाले विणून. हे बघा बॉल, हे बघा हे आपले फुलं आहेत, हे फुलं लावून घेऊ आपण या आपल्या कुंडीला. हे बघा असं, हे बघा, हे खाल्ल्या हे आपल्या राऊंडच्या खाल्ल्या बाजूचं आणि ह्या राऊंडच्या खाल्ल्या बाजूचं आणि ह्या जो विणलेला आहे यातला एक खांब असा घ्यायचा आणि यामधून हे बघा असं हे बघा असं ओढून घ्यायचं दोरा आणि गाठ मारून घ्यायची. हे बघा असं. हे बघा असं ॲडजस्ट करून आपण हे फुलं असं लावून याला दोऱ्याने गाठ मारून घेऊ शकता. हे बघा असं तुम्हाला हवं ते कलर लावू शकता. आपल्याकडे उलन उरलेली असते ना, त्याची फुलं बनवून पण ह्याचे खूप छान असं कुंड्या बनवायला खूप छान दिसतं. थोडी थोडी उलन उरलेली ते असं दिसायला पण खूप छान दिसतात कुंड्या. खूप छान दिसतात हे कुंड्या, तुम्ही पण करून पहा असंच माझ्यासारखंच. हे बघा, हे मी वरला राऊंड विणून घेतलेला आहे, असं शिवून घेतलेला आहे. हे बघा असं. हे बघा असं फुलं शिवून घ्यायचे, तुम्हाला जसे येतील तसं शिवू शकता गोल राऊंडमध्ये. हे बघा असं कलर लावून कलरचे प्रत्येक फुलं लावू लावू तुम्ही विणून घ्या असंच याला. आणि छोटी छोटी थोडीशी थोडीशी उलन उरलेली ते आपल्या कामाला पण येते. हे बघा असे फुलं करून याचे पण कुंडे बनवू शकता.
फक्त हे फुलं जे आहेत ते असं वरी उचकल्यासारखे दिसू नये म्हणून आपण हे बांधून घेतोय चौकून. हे बघा, माझा हा दुसरा राऊंड आहे, हा पहिला राऊंड, हा दुसरा, हे पूर्ण करून घेते मी. हे बघा, असं शिवून घ्यायचं, नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आपला दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. हे बघा, मी तिसरा राऊंड बनवून घेते. हे बघा असं, हे बघा असं हा तिसरा राऊंड आहे, मी हे पूर्ण करून घेते. हे बघा, ही लेस आहे माझ्याकडे, याला जसं सजावटीसाठी मी असं लावून घेते. हे बघा, हे असं डिझाईन होईल. हे बघा, इथं पण आपण लावून घ्यायचं असं. हे बघा, थोडं थोड्या अंतराने असं शिवून खूप छान दिसतात ह्या कुंड्या. हे मी फुलं बनवलेला एक व्हिडिओ टाकलेला आहे, छोट्या फुलाचा पण ठोकळ्यावरील. हे बघा, हे बघा, हे दोन्ही झालेले आहेत माझे कुंड्या. हे बघा, आपल्या कुंड्या तयार आहेत. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.